वाघ्याची प्रेम करायची पद्धत आहे ती बघा. इथे ठेवलेलं आहे कांदे खाली बघा पसरवून टाकलेले आहे. ही तोंडल्याची भाजी.
मध्ये पाणी तुंबेल म्हणून चाललंय.
हां ना, टेंडल्याची भाजी.
तेंडलू तर दे तेंडलू.
हां देते.
चावी बघ स्टँडला लागली.
कसली चावी? त्या खिशाला काय बघ, बघितलं? <laughs> चावी खिशाला, मला बोलतो चावी घरात आहे. ते आता निघालेत तरळ्यामध्ये जायला. सकाळचे सात वाजले, सात. आणि पाऊस बघा चालूच आहे. रिप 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 म्हणजे बारीक बारीक पाऊस आपला पडतोय असं मस्त. झाडं बघा किती छान झालेत. हे आपलं चाफ्याचं झाड बघा कशी नवीन पालवी फुटली ना. आणि ते समोरचं बघा चाफ्याचं झाड कसं सगळं हिरवंगार सगळं झालेलं आहे. त्याच्यामुळे मला पण असं बघून आहे ना बरं वाटतंय. पाऊस पडतोय पण छान वाटतंय असं. आणि आपली वांग्याची रोपं वगैरे बघा कशी मस्त अशी टवटवीत झाली सगळी. हे बघा, ही वालीच्या शेंगांची वेल होती ना, ती सुकली होती, त्याला शेंगा पण आल्या होत्या. शेंगा सुकल्या होत्या आणि त्या सुकलेल्या शेंगा होत्या ना, म्हणजे त्या काय तर म्हणतात कडधान्य, त्याला पण आहे ना अंकुर फुटलं. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे मी आता मगाशी काढले, म्हणजे त्या ह्याच्यावरतीच, वेलीवरतीच. हे बघा कसे झाले ते. आता हे जर खाली पडले असते ना, रुजले असते, म्हणून मी काढून टाकले. आता हे दाणे ना काढून घेणार मी, कशात तरी डाळीत वगैरे टाकता येईल, असं वेस्ट नाही करणार ते. असं गेले कुणालचे बाबा. त्या आडांना बंद करते कारण पाऊस पडतो ना, मला आता भिजायची इच्छा नाही. आणि हे बघा आपले चंगू मंगू, एकाला बांधून ठेवलंय, एकाला खुल्लं ठेवलंय. हा खूप आगाव आहे, ह्याला सारखं पाण्यामध्ये जायचं असं भिजायला, हा मग आजारी पडायची भीती. त्याच्यामुळे आज आहे ना म्हणजे आले एक राऊंड मारून आले, आज काय लांब कुठे गेलेलं नाही, त्याच्यामुळे मला ना बांधून ठेवलं त्यांना एकेकाला. आता एकेकाला सोडायचं असं सगळं. तेव्हा आडा बंद करतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर मी आज जाम खुश आहे, कारण सकाळी सकाळी आता कुणाल जेव्हा तरळ्यात गेलेत ना, कुणाल आपला येतोय, <laughs> मला वाटतं पोचला असेल तो तरळ्यामध्ये, तेव्हा म्हणून ते ना घ्यायला आता गेलेले आहेत. आणि सांगते तुम्हाला, काल आराम केला आहे मी. काल रविवार बघा होता, आज सोमवार आहे, म्हणजे शूटिंगचा आराम केलेला आहे. पण दिवसभरामध्ये थोडंसं घर आहे ना आपलं सेट केलं आहे, म्हणजे मागची पडवी जी आहे ना तिकडं सगळं सामान अस्ताव्यस्त झालं, ते सगळं आम्ही दोघांनी सगळं करून टाकलं. आणि आपला जो हॉल आहे ना तिथे थोडंसं चेंज केलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते काय बदल केले ते. काय होतं आहे की ते पत्राचं ना पाणी टपकतं आहे, म्हणजे पत्रे उडू नयेत म्हणून बघा आपण ते हुक लावतो ना, त्या हुकामध्ये जरासं पण असं हो म्हणजे काय गॅप राहिलं ना की त्यातनं टप टप असं पाणी गळतं आणि ते सगळं बेड वगैरे ना भिजत होतं आपला, म्हणजे सोफा जो आहे ना भिजत होता. त्याच्यामुळे जागा थोडीशी अशी चेंज केलेली आहे. म्हणजे नंतरला बघूया म्हटलं, आता म्हटलं सध्या कामं आता भरपूर आहेत आपल्याकडे आणि वेळ कमी असं सगळं आहे, त्याच्यामुळे हळू म्हणजे सावकाश स्टेप बाय स्टेप सगळं होऊन जाईल. त्याच्यामुळे थोडंसं चेंज केलं आहे, तर तुम्हाला दाखवते. तर आता घरातलं कसं झाडलोट वगैरे सगळं करून झालेलं आहे. आता म्हटलं चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. लाईट लावते एक मिनटं.
तर सगळ्यात आधी हा स्टँड कपड्याचा, ते आता काय पावसात नाही बघा कपडे राहणार तिकडे तिकडे. तर कपाट कुठं होतं आपलं ह्या कोपऱ्यामध्ये होतं ना, त्याच्यामुळे कपाटाच्या जागी आता हा सोफा ठेवला आहे आणि इथे कपाट ठेवलेलं आहे. पाणी बघा इथे टप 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 गळायचं ह्या साईडला, म्हणजे जोरात पाऊस आला ना की खूप पाणी गळतं आणि इथे पण गळतं वरनं, त्याच्यामुळे थोडंसं असं बदल केलेला आहे. म्हटलं सगळं म्हणजे ते एमसील वगैरे काय लावलं ना तिथे होलवरती, मग म्हटलं पुढं चेंज करूया, पण असं सगळं केलेलं आहे. वाघ्या बसा बेटा, आता तुम्हाला बाहेरचं दाखवते. चला आता बाहेरचं दाखवते तुम्हाला. तर बाहेरसुद्धा काल ना हे सगळं आम्ही साफ करून घेतलं. आता ही अंथरुण आहेत ना धुवायचेत म्हणून ते जमिनीवर पडलेत. हे सगळं वाघ्या शेरूचं अंथरुण काल हे बघ, हे सगळं वाघ्या शेरूचं सगळं धुवून काढलं मी. आणि आपलं इथं बेड आणि तो इथे ठेवलेला आहे. कांदे खाली बघा पसरवून टाकलेले आहेत. आता इथे की नाही अजून एक नेट लावणार आहे, कारण झडबीड आली तर परत हा बेड की नाही भिजायला नको, त्याच्यामुळे इथे नेट की नाही पुन्हा एक लावायची. सिंगल लावलेलं आहे, त्या दिवशी इमर्जन्सीमध्ये सिंगलच लावून घेतली असं. आणि बाकी सगळं सामान बघा मशीन आहे ना इथे ठेवलेले आहे असं, म्हणजे पाणी कसं डायरेक्ट असं इथे ओलं ओलं व्हायला नको ना, त्याच्यामुळे हा पाईप असा बाहेर जाईल अशा पद्धतीने सगळं असं थोडंसं अरेंज केलेलं आहे असं. आणि हे बघा हे सगळं असं सगळं बाहेर होतं ना काय काय सामान, ते आता कसं हे सगळं गरजेचं सामान आहे, त्याच्यामुळे इथे आतमध्ये असं लादीवर सगळं सेट करून ठेवलेलं आहे. सगळ्या कामाच्या वस्तू आहेत, जी काही अडगळ होती ना ते सगळं काढून टाकलेलं आहे, असं सगळं आहे. काय करायचं सांगा. तर अशा पद्धतीने सगळं सेट केलं आहे. आणि जिकडे तिकडे बघा तुम्हाला कपडे दिसतील. आता ही मागची वेळ पडवी आहे ना ती कपडे सुकवणार आणि दिवसा बाहेर सुकवते आणि मग रात्रीच्या वेळेस मग फॅन चालू करून मग फॅन खाली कपडे मग सुकतात असं. आता हे सगळे वाघ्या शेरू यांचे सगळे आहेत ते काल मी मशीनमध्ये धुवून घेतले. तर अशा पद्धतीने बघा सगळं अरेंज केलं आहे. आता आज आहे ना आमचा विचार चालू आहे, म्हणजे बघूया आता वाफे वगैरे तयार करायचे, कुणाला म्हणत होतं की करूया, पण बघू आता कशा पद्धतीने करतात ते तुम्हाला मी शेअर करीनच. आणि काल ना आपल्या एक ताई आपल्याला भेटायला आल्या होत्या कणकवलीवरनं, मुंबईच्या आहेत त्या. तर त्यांनी येताना झाडं वगैरे असे आणलेले आहेत, तुम्हाला मी नंतर दाखवते. ती झाडंसुद्धा लावायची आहेत, चार झाडं त्या घेऊन आलेल्या आहेत. तर आता सगळ्यात पहिला मी काय करते, जे अंथरूण आहेत ना ती आता भिजवते. आता बघा इतका पाऊस पडतोय आणि तुम्हाला असा प्रश्न पडतो की प्रिया आता या पावसात ना अंथरूण धुते, पण करणार काय, कारण बघा वापरलेले अंथरूण आहेत आता सगळे पा म्हणजे आता पण आताच नाही, ह्याच्या आधी पण बघा पाहुणे वगैरे आले होते ना, ते अंथरुणं कसे वापरलेले आहेत. आणि हा पाऊस आता असा चालू होईल काय मला माहीत नव्हतं, त्याच्यामुळे आता काय कोण बघा येणार नाही. आता सगळेजण पाहुणे मंडळी कसे येऊन गेलेले आहेत, तर अंथरुणं धुतली का मग ती कशी सुकल्यानंतर त्यांच्या जागी जातील मग असं. त्याच्यामुळे आता बाहेरच सर्व अंथरुणं ठेवलं. ते बघा बेडवरती, ते बघा ही इतकी आहेत ना ठेवलेली, ते सगळे ना धुवायचे आणि आता खाली टाकलेत मी चार पाच. तसं एक दिवसाचा गॅप घेऊन सगळे अंथरुणं की नाही धुवून काढीन मी, आणि मग झालं का पॅक करून मग ठेवून द्यायची मग असं.
काय झालं वाघ्या? कोण आलं कोण आलं कोण आलं? वाघ्याची प्रेम करायची पद्धत आहे ती. बघा बघा, दादा आला ना आमचा, दादा आला. बघा कुणालवरती लय जीव आहे याचा, कुणालवरती लय जीव. बघा कसा हलतोय तो, तो बघ कसा. <laughs> हा बघ दादा आला. तो दुसरा कुठे गेला? हम्म, हम्म. हा बघा, हा बाबू उड्या मारू नको हा. उड्या- हा बघ, हा बघ सरळ उड्या मारला. बाबू उड्या नको मारू, त्याला घे, वाघ्याला घे पहिला, वाघ्याला घे, वाघ्याला घे पहिला. शेरू इकडे, शेरू माझ्याकडे, त्याला घे, त्याला घे. बघ कसा जीव वर खाली झाला वाघ्याचा बघा. हा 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 हा. <laughs> शेरू तिकडे, शेरूदार शेरूदार, शेरू आपल्याला आगाव आहे आपला, दादागिरी. चला त्यांचं चालू देत. उशीर झाला खूप, गाडी नव्हती आलेली. मी आता मी फोनच करणार होती ना, एवढं लेट झालं, गाडी अजून आली कशी नाही. सामान घ्या, पाऊस नाही तर सामान घ्या. तर आता बघा मी किचनमध्ये आहे आणि तुम्हाला अंधार दिसतोय. लाईट आमच्याकडे गेलेली आहे, म्हणजे सोमवार आहे ना, त्याच्यामुळे लाईट मगाशीच गेले, नऊच्या दरम्यान काहीतरी लाईट गेलेली आहे. मी आता किचनचं काम थोडंसं आवरलं, म्हणजे आता बाकीचं काय तुमच्या शेअर करू शकत नाही आहे, थोडंसं एक्स्ट्राचं काम केलं ना ते तुम्हाला दाखवते. सुकं खोबरं भरपूर असं होतं, म्हणजे कुणालच्या आजीने म्हणजे माझ्या आईने पाठवलं होतं. कुणालचे बाबा आता गेले होते ना दापोलीला, त्यावेळेस काय काय घेऊन आलेत आणि मागच्या वेळेस पण तिने पाठवलं होतं. ते सगळं ते सुकं खोबरं आहे ना आता किसून ठेवलं. म्हटलं बसून बसून तेवढं तरी काम करते, कारण कुणालचे बाबा आता घरी नाही आहेत, म्हणजे बाहेरचं काम करायचं होतं, पण ते आता पुन्हा तराळ्यामध्ये गेलेत कुणालचे बाबा. म्हणजे आपल्याला आता बघा झाडं वगैरे लावायचेत ना आणि खत वगैरे काय काय लागणार आहे, त्याच्यामुळे जे काही सामान लागेल ना ते आता घ्यायला गेलेत ते. संध्याकाळच्या वेळेस मी म्हणत होती, पण ते म्हणाले नको संध्याकाळच्या वेळेस, संध्याकाळी आपण करायला सुरुवात करूया. आणि कुणाल आता येताना ना ते हे घेऊन आलं आहे, कुणाल ताडपत्री म्हणता का प्लास्टिक, प्लास्टिक आणलं आहे ना, हां प्लास्टिक बघा येतं ना काळ्या रंगाचं, तो आता येताना घेऊन आला आहे. म्हणजे आपल्याला आता पुढे मागे प्लास्टिक ते कटिंग करून सगळं लावायचं आहे. ते आता पाऊस कसा थांबला आहे, मला वाटतं संध्याकाळच्या वेळेस हे काम आहे ना होऊन जाईल, त्याच्यामुळे आता सगळ्या गोष्टी होत आहेत. तर इथे आता खोबरं बघा तुम्हाला किसलेलं दाखवते, भरपूर प्रमाणात खोबरं आहे, म्हणजे किसून आहे ना फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. सुकं खोबरं आहे पण, पण आपल्याला कसं अधेमध्ये वापरता येईल असं. आणि हे इतकं बघा मी आता किसलं आहे सुकं खोबरं आणि हे एवढं आता सगळं एकत्र करून व्यवस्थित मला वाटतं दोन डबे.
काय भेटली?
अजून खत आहे ना, सेंद्रिय खत हे घ्यायला पाहिजे आपल्याला.
हां,
ह्याचा
तयार नाही केलं अजून. ह्या झावळ्या राहू देता, फेकू नका,
झाडं फेकून कसे झाले तरी वेळा खेचून बांध नाही पटकन.
नाही तर नको असते ना तरी पण त्या अशा हे होईल ना.
इथं असं खेचून घे इथे हा बघ.
तर इथे आता बघा प्लास्टिक बांधायला घेतलेलं आहे आणि काका आलेत.
हम्म, खेचून बांध. हे बघ. टाक इथे.
हे कुठे गेलं ते प्लास्टिक? हां हे बघा, हे कोणाला ना घेऊन आला मुंबईवरनं.
इथे बांध खेचून. खेच टाईट. हा
मग ती गोणी ठेवली कुठे मग खताची?
गाडीतच आहे. हा खोल त्याला इथे नाही तर जॉईंट मारूया, काय फरक पडतो खेच.
अच्छा हां हां हां. माझं चाललं आहे भाजी साफ करायचं. तुम्हाला मी भाजी दाखवते. तर ही जी भाजी आहे ना, म्हणजे कुणालचे बाबा आता दापोलीला गेले होते ना ह्यांना सोडायला. अरे देवा, मेसेज कुठला आला? म्हणजे बा दापोलीला गेले होते ना सोडायला, त्यावेळेस तिकडनं आणलेले आहे. आणि तोंडल्याचा वेलसुद्धा, म्हणजे तोंडल्याची भाजी आहे ती, हे तुम्हाला दाखवते. वेल आहे ना, मी सांगितलं होतं माझ्या आईला पाठवायला, म्हणजे एक सात आठ दिवस आधीच सांगितलं होतं की तू काढून ठेव. तिच्याकडे नाही आहे तोंडल्याचा वेल, शेजारी कोणाकडे तरी आहे. त्याच्यामुळे तिने एक दोन ते तीन तोंडल्याच्या काट्या आहेत ना, म्हणजे जो वेल काठी असते त्याची अशी फांदी, ती पाठवलेली आहे. तुम्हाला मी नंतर दाखवते थोड्या वेळाने. तुम्हाला मी झाडं दाखवीन ना त्यावेळेस त्या फांद्या पण दाखवीन. तर ते सगळं आपल्याला आता लावायचं वगैरे, पण मला असं वाटत नाही की आज म्हणजे बागेतलं काम आज काही होणार नाही, कारण आता बघा हे सगळं चाललंय ना बाहेर, आता प्लास्टिकवर घालायचं. पहिला आधी घरामध्ये जे पाणी सगळं गळतंय ना ते सगळं बंद करायचं चालू आहे. तर ही बघा, ही तोंडल्याची भाजी माझ्या आईने पाठवले आणि वेल जो पाठवलेला आहे तो तुम्हाला नंतर दाखवीनच. तर हीच भाजी बघा मी आता करते, ताजी भाजी आता. तर इथे मी आता दुपारच्या जेवणाला की नाही सुरुवात केलेली आहे. बाहेर कुणालचे बाबा आणि कुणाल यांचं ते काय बरं प्लास्टिक टाकायचं काम की नाही चालू होतं. पावसाने थोडीशी विश्रांती घेतली होती म्हणून बरं झालं, म्हणून ते प्लास्टिक की नाही म्हणजे घालता आलं, नाहीतर आज पण ते काम की नाही राहिलं असतं. काका एक पाच ते दहा मिनटं थांबले होते मदत करत आणि मग ते सुद्धा गे निघून गेले घरी. त्याच्यानंतर कुणालचे बाबा आणि कुणाल ह्या दोघांनी ते सगळं केलेलं आहे. तर इथे पटकन मी आता तोंडल्याची भाजी आणि चपाती बनवून घेतलेली आहे. आमचे शेठ बघा कसे झोपलेत गादीवर. शेरू तू शेठ आहे? हा झोप झोप, गाढ झोपेत आहे. झालं? चला बाहेरचं बघूया.
झालं काय, झालं बांधून लूज होते ना, मध्ये पाणी तुंबेल म्हणून चाललंय.
हां आता ना पावसाने थोडीशी विश्रांती घेतली, म्हणजे सकाळी पडलाय पाऊस पण आता जरा थांबलाय ना.
हम्म.
लाईट नाही म्हणून गडबड झाली. माझ्या चादरी झाल्या असता. ह्या बघा चादरी ना अशा हाताने धुवून वगैरे ठेवल्या मी, पण लाईट नाही म्हणून सगळी गडबड झाली.
टाकून टाक तिथं जातं ठेव, दोन दोन जातं ठेव, खेचायला लागला तर लागेल.
हे बघा ह्या थोड्याशा इथे ठेवल्यात. ते कम्फर्ट आणलं ना कुणालच्या बाबांनी, त्यात जरा घालायचे. काय झालं मध्ये हे होतंय. हे बघा झालं असं घालून,
एवढ्या गाठी बांधतात तिला.
आता होईल व्यवस्थित.
सोड त्याला, सोड ना, राहू दे ती तिथे राहू दे त्याला.
थांब,
त्याच्याकडे कशाला
काय झालं?
त्यामुळे परत ते होऊन जाईल.
हम्म. आणि आता ह्या झावळ्या आहेत त्या ह्या झावळ्या ठेवूया, चुलीला लावायला होतील. ह्याच्याने चूल की नाही लगेच पेटते, म्हणून त्यांना सांगितलं फेकू नका. इथे एक साईडला ना ठेवूया सावलीमध्ये.
आणि काय बोलतो काय काय ऐक.
हं.
इकडे बघ, इथे बघ, ये.
काय झालं?
हा बांबूचं माप घेऊया. माईक माझं बांबूचं माप घे, इथे धार मार, इथे कट मार इथे.
झाडावरची ताजी भाजी आहे.
हम्म.
कुणाच्या बाबा म्हणतात टेंडलू बनवलाय. हा, टेंडल्याच्या भाजीला म्हणतात टेंडलू बनवलाय काय. हं, हे बघा किती मस्त अशी भाजी झाली, ताजी भाजी. हं, आणि जोड.
आजीने आजी का आजी करणार का भाजी, आजीची भाजी, तेंडलीची भाजी.
हा, हा, मग आजीनेच दिलेली आहे भाजी कुणालच्या, समजलं?
हम्म, तेंडलू तेंडलू.
टेंडल्याची भाजी, चपाती, पापड आणि काकडी. काकडी कुठे? काकडी वाढ ना कुणालला. बस. भात पण बनवलाय, पण ते वाघ्या शिरूसाठीच बनवलंय. हे चपाती.
चल.
असं साधं सिंपल जेवण आमचं. आणि आज आता बघा आमच्याकडे पाणी नाही गळत आहे, बरं वाटलं नाही तर काय पाणी गळायचं आहे बघा, चालू झालं ते मध्ये बोट आहे माझा. पाऊस पडतोय बाहेर बारीक बारीक. अजून बाहेरचा आवरायचा सगळा पसारा पडलाय. घ्या जेवायला घ्या, देऊ ना टेंडल्याची भाजी.
तेंडलू तर दे तेंडलू.
हां देते.
पाड पाड तिथे पाड, टाक अंगावर, टाक टाक अंगावर.
शरू खाली बस. घे कुणाल तू घे जेवायला. लोणचं हवंय? लोणचं हवंय? लोणचं हवंय का?
तेंडला मसाला, तेंडला मसाला,
हम्म.
तेंडला मसाला खा.
चांगली असते टेंडल्याची भाजी ही बघा, मस्त अशी टेंडल्याची भाजी आणि चपाती खायची.
खरोखर मसाला करून टाकायचा.
चांगलं झाले. हा चांगलं, चवीला चांगलं.
तिखट झणझणीत झालं.
काय आलं? कोण नाही, बस शांत. कोण नाही, बाहेर नको जाऊ.
बघ बघ.
तर संसारासाठी काय काय करावं लागतं बघा. म्हणजे गेले चार पाच दिवस झाले पाऊस पडतो ना, इतके आम्ही त्रासलो होतो ना, सगळीकडे पाणीच पाणी, पाणीच पाणी. पण आज फायनली प्लास्टिक घातल्यामुळे खूप सोयीचं झालं होतं. म्हणजे इतका आम्ही त्रास काढलेला आहे, चार पाच दिवस झाले. अ, आलेले जे पाहुणे होते ना, अ, त्यांनी पण भरपूर असे ॲडजस्टमेंट केली आणि खूप मदतसुद्धा केली. म्हणजे नेट वगैरे लावायला पण मदत केली होती त्यांनी. अ, म्हणजे इतकं सगळं घरामध्ये पाणी पडत होतं, पण क म्हणजे कोणाचं तोंड असं हे नाही की आत्ताच्या घरी पाणी पडते वगैरे, असं काही नाही. त्यांनी असं खूप असं एन्जॉय केलं इथे. त्या गोष्टीचं मला की नाही खूप असं कौतुक असं वाटलं. अ, म्हणजे सोयीसुविधा कमी असताना पण सगळेजण आनंदाने इथे राहिले होते, जे काही चार दिवस राहिले ते. त्या गोष्टीचं मला की नाही विशेष अ, कौतुक वाटतं. म्हणजे अधेमध्ये लाईटसुद्धा जायची, अ, पाण्याचासुद्धा प्रॉब्लेम झाला होता. आणि अ, हे बघा, हे पाऊस पडतोय, अ, त्याच्यामुळे जिकडे तिकडे पाणी पण गळायचं, पण अजिबात कोणीच कुरबुर केली नाही. म्हणजे लहान मुलं पण होती ना, अगदी आरवपासून ते आविष्कारपर्यंत कोणीच कुरबुर केली नाही. सगळी अगदी आनंदाने राहत होते. त्याच्यामुळे मलासुद्धा खूप असं बरं वाटत होतं.
गावचं जीवन बघा असंच असतं, म्हणजे ॲडजस्टमेंट, म्हणजे सोयीसुविधा कमी असतात, त्यातच आपल्याला गोड मानून राहावं लागतं आणि तसंच आम्ही राहतोय पण. म्हणजे कधी-कधी घरामध्ये भाजी जरी नसली ना तरी पण काही पण बनवून की नाही खावं लागतं, कारण बाजार वगैरे बघा लांब असतो. ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, रियालिटी आहेत. बघताना आपल्याला असं वाटतं की खूप सुंदर आहे आणि छान आहे, खरंच छान आहे सगळं, पण तडजोडीसुद्धा भरपूर अशा कराव्या लागतात. तर आता फायनली बघा प्लास्टिक घालून झाल्यानंतर आता इथे मी सगळं आता आवरायला सुरुवात केलेली आहे. आता ह्या ज्या झावळ्या आहेत ना नारळाच्या, त्या कुणालच्या बाबा फेकून देत होते, पण मी म्हटलं अजिबात फेकायच्या नाही, ते आपल्याला उपयोगी पडणार चूल पेटवण्यासाठी. सगळी लाकडं बघा भिजलेली आहेत आणि आता म्हटलं लाकडं सुकणार कधी, आता ह्या झावळ्या कशा पटकन सुकतील, वाऱ्यावर अशा उभ्या करून ठेवल्या ना सुकून जातील आणि त्याचा म्हटलं आपल्याला वापर करता येईल, त्याच्यामुळे अशा उभ्या करून ठेवलेल्या आहेत. तर असं सगळं झालं करून ठेवलं आणि त्याच्यानंतर सगळं साफसफाई करून घेतली. आता हे बघा वरती प्लास्टिक टाकलेलं आहे, पण आजूबाजूनी पाणी तर येणारच आहे, कारण वारा वगैरे बघा असतो ना, झड मारणार, पण वरून मात्र पाणी गळणार नाही. ही एक मोठी गोष्ट झालेली आहे. आणि घरामध्ये आपल्या पाणी म्हणजे आता ही जी मागची पडवी आहे ना तिथे की नाही पाणी येणार नाही, ती पडवी आपली एकदम सेफ झालेली आहे. त्याच्यामुळे फारसा असा काही आपल्याला काही म्हणजे फरक पडत नाही आहे. जरी ही पडवी जरी भिजली ना तरी पण असं फारसा काही फरक पडत नाही, ते चालून जाईल असं. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. तुम्हाला मी झाडं दाखवणार होती आणि गिफ्ट त्या ताईंनी दिले ना ते पण दाखवणार होती, पण आजचा व्हिडिओ की नाही खूप मोठा झाला, त्याच्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व दाखवीनच आणि कोण ताई आपल्याकडे आल्या होत्या त्या पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.